हॅलो गाईज, हे बघा माझा हा two B H K flat आहे. हा बाहेरनं असा व्ह्यू दिसतो. इकडे एक फ्लॅट आहे, इकडे लिफ्ट वगैरे आहे. अशी ही लिफ्ट आहे. एंट्रन्स हे बघा, टेअर्स पण आहेत. जास्त तर लिफ्टचाच आपण वापर करतो म्हणा. आणि हा माझा फ्लॅट आहे. हा बघा, हा इथे एक मी पाम ट्री ठेवलेला आहे. असं छोटीशी एक रांगोळी काढलेली आहे. आणि हा माझं बाहेरनं असं आहे, असं दिसतंय. आतमध्ये आपण पहिल्यांदा डायरेक्ट हॉलमध्येच एंट्री होते. हॉल खूप मोठा आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर सोफा आहे माझा आणि हॉलमध्येच माझं देवघर आहे. हा बघा, इकडे असं ह्या साईडने काही सोफा ठेवलेला आहे आणि इकडे काही असा सोफा ठेवलेला आहे. हा माझा हॉल आहे. हे बघा, मी तुम्हाला लांबून दाखवते. हा असा पूर्ण हॉल हॉल खूप मोठा आहे. असं दिसायला छोटा वाटत आहे, पण हा पहा खूपच मोठा आहे. कॅमेऱ्यामध्ये पण नाही येते, खूप मोठा आहे. आणि मी हॉलमध्येच माझं देवघर पण ठेवलेलं आहे. हे पहा, किचनमध्ये थोडीशी जागा कमी होती, मग ते ठेवायला कसं नव म्हणजे बसा जागा नव्हती व्यवस्थित, म्हणून मी म्हटलं की हॉलमध्येच आपण देवघर ठेवूया. आणि इकडे लगेच माझं किचन आहे आणि हा हॉल असं दिसतोय. जास्त काही हॉलमध्ये माझ्या काहीच नाही आहे. हे पूर्ण व्ह्यू असा दिसतो पहा, कारण जागा आहे म्हणा, बसवलेला आहे. हा माझा हॉलचा असा लुक आहे आणि लगेच किचन आहे. हॉलमधूनच दिसेल, दाखवते तुम्हाला. हा माझा two B H K flat आहे. रेंटेन आहे, रेंटने घेतलेला, कारण आमची ट्रान्सफर नेहमी होती. हा किचन आहे. किचन ट्रॉली वगैरे सगळं दिलेलं आहे. हा पहा, हा किचन आहे. छोटाच आहे किचन कट्टा. इकडे पाण्याचं प्युरेट वगैरे आहे. इकडे एक ड्राय बाल्कनी आहे. आणि हे इकडे काही सेल्फ वगैरे नसल्यामुळं माझे डब्बे असेच ठेवलेले आहे. हे ओव्हन वगैरे पिठाच्या गिरणीवरती ठेवलेले आहे. ही पिठाची गिरणी आहे. खूप छान मस्त, आपलं बाहेर नको, घरामध्ये आपल्याला खूप छान मस्त गिरणीमध्ये पीठ व्यवस्थित येतं. खूप छान आहे बघा. इथे फ्रीज आहे. किचन झालं की लगेच इकडे दोन बेडरूम येतात.
एक इकडं चिल्ड्रन बेडरूम आणि मुलांना कॉम्प्युटर वगैरे आहे. इथे माझी मुलं अभ्यास वगैरे करतात. ही त्यांची रूम आहे. हे बघा, अशी किच चिल्ड्रन रूम अशी दिसते. आणि ह्या इकडे कॉम्प्युटर टेबल आहे. इकडे मुलं अभ्यास करतात. आणि लगेच इकडे दुसरी बेडरूम आहे. इथे बाथरूम एक आहे. इकडे पण आहे अटॅच बाथरूम. आणि हा मास्टर बेडरूम आहे. हा पहा.